आपल्याला ट्रेनमध्ये मोबाईल, चार्जर, माईक इत्यादी गोष्टी लागेल, त्यामुळे ह्या आपण छोट्या बॅगमध्ये ठेवल्या आणि नंतर एक आपल्या कपड्याची मोठी बॅग सोबत ठेवली आहे.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या 20 दिवसाची जर्नीची सुरुवात झालेली आहे. आपण आता आपल्या हॉस्टेलहून रेल्वे स्टेशनकडे निघालेलो आहे. चलो. इथून आपली देवगिरी एक्सप्रेस ही नेहमीप्रमाणे सुटलेली आहे. त्यावेळेसही आपण थोडे लेट आलो आणि आता आपण मनमाडसाठी गाडी पकडत आहे. मनमाडहून नाशिकला जाऊ मग. तर चला.
रात्रीचे 11:30 वाजले असल्यामुळे स्टेशनवर गर्दी खूप कमी होती, त्यामुळे आम्हाला आणखीनच बोर होऊ लागलं होतं. आणि ट्रेन हुकल्यामुळे माझे मित्रही माझ्यावर नाराज झालेले होते, त्यामुळे त्यांना आईस्क्रीम ऑर्डर करून दिली आणि ते खुश झाले. तेवढ्यातच आमची ट्रेन आली होती मनमाडसाठी आणि आम्ही लगेचच ट्रेनमध्ये बसून घेतलं. नशिबाने आम्हाला त्यामध्ये जागा भेटली. माझ्या एका मित्राला जागा नाही भेटली, त्यामुळे तो लगेज एरियामध्ये झोपला. बघू शकता तुम्ही माझ्या बाजूला करण आणि लगेज एरियामध्ये ज्ञानेश्वर झोपलेला आहे. हा करण. सकाळच्या ठीक 7:30 वाजता आपण मनमाडमध्ये पोहोचलो आणि तिथून आम्ही नाशिककडे पंचवटी एक्सप्रेस या ट्रेनने रवाना झालो होतो. निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेत आम्ही नाशिककडे जात होतो. अतिशय आनंद होत होता, कारण की आमच्या तिघांच्याही जीवनातली ही पहिली ट्रेकिंग ट्रिप होती आणि ट्रेनमध्ये गर्दी खूप कमी होती, त्यामुळे आम्हाला सीट भेटले ते त्याचा.
तर मित्रांनो, सकाळचं ठीक 7 वाजता आम्ही नाशिकमध्ये पोहोचलो आहे. इथून पुढे बघू, सिटी बसनं आम्ही त्र्यंबकेश्वरला जाऊ. चला, हे बघा नाशिकचं रेल्वे स्टेशन.
नाशिक रेल्वे स्टेशनच्या एक्झॅक्ट बाजूला नाशिक बसस्थानक आहे. तिथून आम्ही त्र्यंबकेश्वरला जाणार आहे आणि तिथे गेल्यानंतर कुठं जायचं ते ठरवणार आहे. त्र्यंबकेश्वर हे स्थानक आम्ही यामुळे निवडलेलं आहे, कारण की तिथून खूप सारे पर्यटन स्थळं जवळ पडतात आणि तिथे रूमही इझिली अवेलेबल होऊन जाईल. बघू शकता तुम्ही, नाशिकचं अतिशय निसर्गरम्य असं वातावरण आहे. ट्रेन एका बसस्थानकावर अर्धा तासासाठी थांबलेली होती, त्यामुळे आम्ही फ्रेश झालो आणि ब्रश करून घेतलं. त्यानंतर काही नाश्त्यासाठी वेफर्स आणले, ते आम्ही तिघांनी खाल्ले.
नाशिक या शहराने निसर्गाला खूप जपलेलं आहे. रोड बनवताना एकही झाड कापलेलं नाही. बघू शकता तुम्ही, रोडच्या साईडला झाडं जसेच्या तसे दिसत आहे. आता आम्ही सध्या त्र्यंबकेश्वरला जात आहे, त्यामुळे हा त्र्यंबकेश्वरचा रोड आहे. खूप खूप अशी झाडे आहे वाटाणा, त्यामुळे एकदम निसर्गरम्य वातावरणाचा फील होत आहे. इथे ॲक्सिडेंट झाल्यामुळे थोडी गर्दी जमलेली आहे. मित्रांनो, गाड्या चालवताना जरा हळून चालवत जा. तर फायनली मित्रांनो, आपण पोहोचलो आहे त्र्यंबकेश्वर बसस्थानकावर आणि तिथून पुढे आम्ही गेलो आहे रूम शोधण्यासाठी.
तर मित्रांनो, आम्ही सध्या एका लॉजवर आलेलो आहे. तिथं सध्या आम्ही चेकिंग केले आणि फ्रेश झालो. आता जेवायला जात आहे. ही बघून घ्या अशी आमची रूम, 2 कॉट.